मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर थोडी कविता आहे, ऐका जरा. बाबासाहेबाच्या तालावर, संविधानाच्या बोलावर, बाबासाहेबाच्या तालावर, संविधानाच्या बोलावर, लेखणी चालती, पब्लिक बोलती या भारताच्या दरबारात. बघा जातीभेद कसा केला होता, महार महांग कसा लांब ठेवला होता, कामापुरताच वापर त्याचा केला होता. संविधानाचा नियम त्याला माहीत नव्हता. शिक्षण घेऊनी पुढे येऊनी बघा जातीला आणतो कसा वर. बाबासाहेबाच्या तालावर, संविधानाच्या बोलावर, लेखणी चालती, पब्लिक बोलती या भारताच्या दरबारात. आम्हा गरिबाची कधी कुठं किंमत नव्हती, त्यांच्या लोकात बसाय आम्हा मुभा नव्हती, त्यांना बोलाय आम्हाला अबोला होती. संविधानामुळे आमची किंमत वाढती. शिक्षण घेऊनी मेहनत करूनी बघा जातीला आणतो कसा वर. बाबासाहेबाच्या तालावर, संविधानाच्या बोलावर, लेखणी चालती, पब्लिक बोलती या भारताच्या दरबारात.